Chatrapati Shivaji Maharaj म्हणलं तरी छाती अशी गर्वाने फुगते आणि आपल्याला असं वाटतं की म्हणजे खूप भारी फिलिंग येते यार ती. तर महाराजांविषयी आपल्याला बरंच काही माहीत आहे, आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा बऱ्याच काही गोष्टी होत्या, परंतु अशाही काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला अभ्यासक्रमात नव्हत्या आणि त्याला जास्त हायलाईट न केल्यामुळे आपल्याला अनेक गोष्टींचे उत्तरं जे आहेत ना ते माहिती नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराजांचं अष्टप्रधान मंडळ काय होतं आणि महाराजांची म्हणजे कारकीर्द संपल्यानंतर किंवा महाराजांनंतर महाराजांची जी काही हे होतं राज्य होतं त्यानंतर पेशवाई कशी आली याचं उत्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पेशवाई कशी आली, काय झालं, तर याचं खूप म्हणजे असं आहे की महाराजांचं राज्य कसं संपलं आणि राज्य संपल्यानंतर पेशवाई आली का, तर असं काहीच नाही आहे. महाराजांचं राज्य कधी संपलं नाही आणि ते कधी संपणारही नाही. तर पेशवाई कशी आली हेच आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. महाराजांनी जेव्हा काम केलं किंवा जेव्हा राज्य निर्माण केलं तेव्हा त्यांनी त्यांच्या पराक्रमी धोरणांनी अतिशय शूरवीर आणि कर्तबगार अशी माणसं जोडले आणि त्यांच्या सहाय्यानेच त्यांनी स्वराज्याचं हे शिवधनुष्य उचललं होतं. शिवरायांच्या राज्यकारभारामध्ये सेनापती, डबीर, मुनामदार, सुरनीस, पेशवा असं अष्टप्रधान मंडळ होतं जे त्यांच्या राज्यकारभारामध्ये शिवरायांना साथ देत होते. या सगळ्याच पदावर महाराजांनी जणू हिरेच नेमलेले होते आणि या अष्टप्रधानामध्ये सर्वात एक नंबरचं म्हणजेच सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे पेशवा. महाराजांनंतर दुसरं जे कुठलं महत्त्वाचं पद असेल तर ते म्हणजे पेशवा. आजच्या भाषेत म्हणायचं म्हणलं तर पेशवा म्हणजे पंतप्रधान. पंतप्रधानांना जितके हक्क आहेत तितके पेशवे हे महत्त्वाचे होते आणि महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस मोरोपंत पिंगळे हे पेशवे होते. राजांच्या गैरहजेरीमध्ये तिथला कारभार सांभाळायची जबाबदारी हे पेशव्यांवर असायची. राज्यकारभार आणि युद्ध या दोन्ही आघाड्यांवर अतिशय कर्तबगारीने काम करणारे असे मोरोपंत पिंगळे हे महाराजांचे पेशवे होते. परंतु महाराजांची उंची गाठणं हे मात्र अशक्यच. मोरोपंतांचा साल्हेरचा पराक्रम हा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. महाराजांनी त्यांच्या हयातीमध्ये संपूर्ण राज्यकारभार हा एकमुठी स्वतःच्या हातात ठेवला होता आणि अशीच काही परिस्थिती छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळात देखील होती. शास्त्र अभ्यासात विद्वान आणि तलवारबाजीसुद्धा अतिशय उत्कृष्ट असे असणारे संभाजी महाराज यांच्या सुरुवातीच्या काळातसुद्धा सर्व राज्यकारभार त्यांच्याच हातात होता. परंतु मोरोपंत पेशवे आणि अनाजी पंत यांनी महाराजांविरुद्ध कट कारस्थान करून राज्यकारभार आपल्या हाती घेण्याचे भरपूर प्रयत्न केले, परंतु याची किंमत त्या दोघांनाही आपला प्राण गमावून द्यावी लागली.
छत्रपती संभाजी महाराज यांनी मोरोपंत पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाला सन्मानाने पुन्हा पेशवे पदावर बसवले आणि त्यानंतर महाराजांविरुद्ध कुठलंही कट कारस्थान झालं नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र राजाराम महाराज यांनी आणि त्यांच्यानंतर ताराबाई भोसले म्हणजेच महाराणी ताराबाई यांनी सुद्धा सत्तेच्या चाव्या अतिशय कणखरपणे स्वतःच्याच हातात ठेवल्या. आपले पेशवे आणि संताजी धनाजी यांच्यासारखे कितीही शूरवीर आणि लढवय्ये सेनापती असले तरीसुद्धा सत्ता त्यांच्या हाती जाण्याचा कधी प्रश्नच आला नाही. औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर शाहू महाराज हे असे शेवटचे छत्रपती होते की ज्यांनी एक हाती किंवा म्हणजे त्यांनी स्वतःच्या हातात सत्तेच्या चाव्या ठेवल्या आणि त्यांच्याच काळात सर्वात बळकट असे पेशवे जन्माला आले. आणि सर्वात महत्त्वाचं इथं हे नमूद केलं पाहिजे की पुढे येणाऱ्या पेशवाईचा पाया देखील या शाहू महाराजांनी घातला. तर घडलं असं की पुढच्या काळात मोरोपंतांचे चिरंजीव भैरवपंत पिंगळे हे ताराबाईंचा पक्ष सोडून शाहू महाराजांच्या पक्षात आले. शाहू महाराजांनी त्यांना पेशवे पदावर बसवलं आणि पुढे त्यांनी शाहू महाराजांनी भैरवपंत पेशवे यांना कान्होजी आंग्रे यांच्या बंदोबस्तासाठी पाठवलं, परंतु त्यांनी यांनाच कैद करून कैदेमध्ये टाकलं. चंद्रसेन जाधव हे शाहूंचे सेनापती अगोदरच ताराराणी यांच्या पक्षात गेल्यामुळे आता आंग्रेंचा बंदोबस्त कोण करणार असा प्रश्न शाहू महाराजांसमोर उभा राहिला. बाळाजी विश्वनाथ देशमुख यांनी ही जबाबदारी स्वीकारली, परंतु आंग्रेंच्या समोर बोलायला त्यांच्याकडे प्रभावी असं पद असायला हवं तरच ते आंग्रेंसोबत बोलणी करू शकणार होते आणि त्यामुळे शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ देशमुख यांना पेशवे पदावर बसवलं. आणि अशा पद्धतीने 1713ला आलेली पेशवाई जवळपास 105 वर्ष बाळाजी विश्वनाथ यांच्या घराण्याकडे राहिली. पेशवे म्हणून बाळाजींनी कान्होजींची भेट घेतली आणि भैरवपंतांना देखील कान्होजी यांच्या कैदेतून सोडवले. एवढंच नव्हे तर खुद्द आंग्रे यांनाच बाळाजी ह्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या बाजूने आणले आणि त्यांनी आपले पेशवेपद सिद्ध केले. त्याआधी धनाजी जाधव यांना सुद्धा त्यांनी फिरवलं होतं आणि खेडच्या लढाईमध्ये फिरवलं होतं आणि पुन्हा शाहू महाराज यांच्या पक्षात आणलं होतं. पुढे याच पेशव्यांनी दिल्लीला जाऊन दिल्लीच्या बादशाकडून चौथाई सरदेशमुखांच्या सनदा आणल्या होत्या. त्याचबरोबर त्यांनी महाराणी येसुबाई यांची देखील सुटका केली होती. छत्रपती शाहू महाराज यांच्या चरणी प्रचंड अशी निष्ठा असणाऱ्या बाळाजी यांना छत्रपती शाहू महाराजांनी मुक्तपणे राजकारण आणि सत्ताकरण करण्याची मुभा दिलेली होती. आणि बाळाजी विश्वनाथ हे देखील भरपूर अशी सत्ता आणि सूत्र स्वतःच्या हाती असलेली असताना देखील छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रती एकनिष्ठ आणि त्यांच्या आज्ञात राहिले. त्यावेळचे इतर मराठी सेनापती किंवा सरदार हे ताराबाई, कोल्हापूरचे संभाजी महाराज किंवा परत शाहू महाराज असे उड्या मारत असताना बाळाजी विश्वनाथ यांची एकनिष्ठता फक्त छत्रपती शाहू महाराजांसाठीच होती. आणि त्यांच्या याच विश्वासामुळे त्यांचा मुलगा बाजीराव याच्या गळ्यामध्ये पेशवाईची माळ पडली. अवघे 20 वर्षाचे असताना बाजीराव यांना पेशवेपद मिळाले होते. यासाठी बऱ्याचशा लोकांचा त्यांना विरोध देखील होता. परंतु बाजीराव पेशवे यांनी दिल्लीपर्यंत धडक मारली आणि यांच्याच काळामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांच्याच मुलाच्या गळ्यात म्हणजेच नानासाहेब पेशवे यांच्या गळ्यामध्ये पेशवेई पदाची माळ ही शाहू महाराज यांनी घातली. आता मात्र सत्तेचे केंद्र हे सातारा न राहता पुणे येथे झाले आणि बाळाजी आणि बाजीराव यांच्यावर शाहू महाराजांचा जितका विश्वास होता तितकाच विश्वास हा नानासाहेब पेशवे यांच्यावर शाहू महाराजांचा होता. 1749मध्ये छत्रपती शाहू महाराज यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधनानंतर दोन महत्त्वाचे प्रश्न निर्माण झाले. पहिला प्रश्न म्हणजे शाहू महाराज यांना पुत्र नव्हता, त्यामुळे पुढचा राजा कोण हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आणि जरी बाळाजी विश्वनाथांपासून बाजीराव, नानासाहेब यांच्यापर्यंत सलग पेशवाई पद आले असले तरी पेशवाई पद हे वारसा हक्काने मिळणारे नव्हते. त्यामुळे पुढचा पेशवा कोण हा दुसरा प्रश्न. परंतु याची तरतूदसुद्धा छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वीच केलेली होती आणि अशा आशयाच्या दोन चिठ्ठ्या त्यांनी नानासाहेब पेशवे यांच्याकडे दिलेल्या होत्या. यामध्ये त्यांनी स्वतःच सांगितले होते की ताराबाई ह्यांचा नातू रामराजा यांना राजा बनवणे आणि नानासाहेब पेशवे यांच्या वंशजास पेशवे बनवणे. त्यांनी असं देखील लिहिलं होतं की तुमच्या मस्तकावरती हात ठेवला आहे आणि जो वंश होईल तो पेशवा होईल. म्हणजेच की शाहू महाराज यांनीच पेशवाई ही वारसा हक्काने केलेली होती. आणि त्यानंतर शाहू महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर नानासाहेब पेशवे यांनीच ताराबाई ह्यांचा नातू रामराजास, ज्याला गुप्तपणे ठेवण्यात आलेले होते, त्यांना साताऱ्याला आणले आणि गादीवर बसवले. रामराजे हे राजे झाले खरे, परंतु त्यांचं अर्ध आयुष्य हे गुप्ततेतच राहण्यामध्ये गेले. त्यामुळे त्यांना गादीवर बसले तरी राज्यकारभार हा कधी करताच आला नाही आणि त्याच्यामुळे संपूर्ण सत्ता ही पेशवे यांच्या हातामध्ये आली. आणि त्यानंतर पेशव्यांनी सुद्धा सांगोला करार करून संपूर्ण सत्ता अधिकृतरित्या स्वतःच्या हातात घेतली. आणि या सांगोला करारानंतर पेशवे हे सत्ताधारी झाले तर छत्रपती हे नामधारी झाले. आणि या सांगोला करारानंतर पेशवाई संपूर्णपणे सत्ताधिकारी झाली. नानासाहेब पेशवे याच्यानंतर अतिशय कूच प्रवृत्तीचे पेशवे हे पेशवे पदावर आले, पण तरीसुद्धा पेशवाई ही शाहू महाराजांनी वारसा हक्काने केल्यामुळे पेशवाई पद मात्र त्यांच्याकडेच राहिलं. तर ते अगदी 1818मध्ये इंग्रजांनी सत्ता ताब्यात घेईपर्यंत पेशवाई पद हे भट घराण्यातच राहिलं. बाळाजी विश्वनाथ भट यांची छत्रपती शाहू महाराज यांच्याप्रती असलेली निष्ठा आणि त्यामुळे त्यांच्याकडे आलेलं पेशवेपद आणि त्यानंतरचे जे 3 पेशवे होऊन गेले त्यांची कर्तबगारी यामुळे पेशवेपद त्यांच्याकडं आलं होतं. अतिशय निष्ठा, कर्तबगार हे ह्या 3-4 पेशव्यांनी केलं. परंतु त्यानंतर जे कोणी पेशवे पदावर आले त्यांनी जी पेशवाई पदाची वार्ताहर केली ती मात्र अतिशय दुर्दैवीच. तर शिवछत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळापासून तर पेशवे गादीवर येण्यापर्यंतची जी इतिहास होता, जो इतिहास होता तो मांडण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून केला. आपण जी पेशवाई म्हणतो तर ती खरी सत्तेत आली कशी, रुळली कशी आणि त्यांनी सत्ता केली कशी, तर याचाच जे उत्तर आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि जय शिवराय ही कमेंट खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. नमस्कार, जय.